हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमच्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर मी तुम्हाला, तुम्ही तर मागच्या व्हिडिओमध्ये ऐकलंच की मी कशी तिकडनं आली किंवा मला तिकडनं कोणी आणलं, माझं गाडीचं भाडं कोणी भरलं. तुम्ही इथपर्यंत टॉपिक तर ऐकलाच आहे. आता इथून पुढे ऐका की मी ज्या कोणत्या व्यक्तीमध्ये होते किंवा जे कोणी पाहुणे होते, पाहुणे तर म्हणजे एका हिशोबाने ते पाहुणे होते आणि एका हिशोबाने ते म्हणजे एक व्यक्ती म्हणजे चांगलेच, म्हणजे त्यांनी आपली कंडिशन समजून घेतली. ठीक आहे. तर मी त्यांच्यामध्ये किती दिवस होती तर तुम्ही संपूर्ण ऐका आणि तुम्हाला नेमकं काय वाटतं मला कमेंट करून सांगा. तर मी तिथे म्हणजे आलो आम्ही तिथून, तिथं घरी गेलो तर तिथे मी त्या व्यक्तीमध्ये 1.5 महिना होती. 1.5 महिना होती. सर्व जसं आपण स्वतःच्या घरात कसं काम करतो असं पूर्ण टोटल काम करायची मी. आणि असं म्हणजे आता त्यांनी हक्कच दिला होता, म्हणजे आता आपण गेलो म्हणजे आणि त्यांचे समजा थोडं वय असल्यामुळे हे नव्हतं होत ना त्यांना, तर मग म्हटलं जाऊ दे ते आपलेच म्हणून मी हँडल केलं सगळं. पण मग बरं वाटलं मला, तिथं काही टेन्शन नव्हतं, काय नव्हतं. आणि म्हणजे ते व्यक्तींना मला एवढं कळतं की ते आपले कोणी नसून पण त्यांनी मला समजून घेतलं, माझी वेळ समजली, माझा काळ समजला. म्हणजे आपले आपले असून आपल्याला समजू शकत नाही, पण ते खरंच खरंच त्यांना मानावं लागेल की नाही गड्या, कसे का असून ते त्यांच्या पद्धतीने, पण माझ्यासाठी तर खूप म्हणजे चांगलंच निघाले. आणि ते म्हणतात ना, आपल्या वाईट काळात जे लोक आपल्याला खरंच साथ देतात ते आपल्याला ना आपल्या रक्तापेक्षा ते लोक जास्त होतात. आणि ते बरोबर आहे की वेळेवर जो त्याला महत्त्व देईल किंवा त्याला स्वतः उभे राहील प्रत्येक कंडिशनमध्ये, त्यांनी घासातला घास मला दिला, त्यांनी प्रत्येक गोष्ट माझ्यासोबत त्यांची शेअर केली प्रत्येक. तिथे मी 1.5 महिना काढला आणि स्वतः मी जसं आता मी कसं माझं माझं स्वतः घराचं लक्ष काळजी घेते तसं त्यांनी सर्व जबाबदारी माझ्यावर टाकून दिली होती. आणि मी ते तर अशा प्रकारे 1.5 महिना काढला आणि दाजींचा पेमेंट आल्यावरती आम्ही आमची नवीन रूम शिफ्ट केली. तर मी नेक्स्ट टाईम तुम्हाला नवीन रूमच्या विषयी पण आणि नवीन रूममध्ये शिफ्ट व्हायला मला कोणी कोणी सपोर्ट केला मी हे पण तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये सांगेल. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ठीक आहे, तर आशा करते तुम्हाला आजचा माझा हा टॉपिक आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.